नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार स्वागत करतो. लाडक्या बहिणींना आजची सगळ्यात महत्त्वाची अपडेट म्हणजेच सप्टेंबर महिन्याचा हप्ता वितरण आहे, तर या संदर्भातली अपडेट आहे. आणि त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या अपात्र लाडक्या बहिणी ठरल्या होत्या, 26 लाखांपर्यंतचा हा आकडा होता आणि यातील ज्या लाडक्या बहिणी पात्र ठरलेल्या आहेत यांचं काय, यांना हप्ते येणार की नाही, आणि त्याचबरोबर सध्या मोठ्या प्रमाणावरती रखडलेली लाडक्या बहिणींची eKYC, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर सगळ्यात प्रथम म्हणजेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींची eKYC सुरू आहे, परंतु अजून दिवसभरामध्ये अनेक लाडक्या बहिणी प्रयत्न करत आहेत, पण मात्र त्यांना eKYC करता येत नाही आहे, कारण का सर्व्हर क्षमतेपलीकडे गेलेले आहे अशा प्रकारची नोटीस येते आणि त्यामुळे लाडक्या बहिणींची eKYC होत नाही आहे. आणि याचबरोबर चुकीची वेबसाईटवरती देखील लाडक्या बहिणी eKYC करत आहेत, त्यामुळे त्यांना एकच विनंती, महाराष्ट्र शासनाची ladki bahin .gov.in, तर याच वेबसाईटवरती तुम्हाला eKYC करायची आहे. साधारणतः eKYCसाठी 2 महिन्यांची मुदत दिलेली आहे, त्यामुळे जरी तुमची KYC आत्ता झाली नाही तरी प्रतीक्षा करायची आहे, लवकरच पोर्टल प्रॉपर चालेल आणि त्यानंतर तुम्हाला eKYC करायची आहे. सध्या तरी रात्री उशिरापर्यंत किंवा सकाळी पहाटे जर ही eKYC केली तर तुम्हाला eKYC झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर अशा प्रकारे ही eKYCची अपडेट आहे. आणि याचबरोबर सप्टेंबर महिन्याचा आता शेवटचा आठवडा बाकी आहे, 4 ते 5 दिवस बाकी आहेत, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना खुशखबर कोणत्याही क्षणी शासनामार्फत दिली जाऊ शकते. तर सगळ्यात प्रथम आपण सांगत आहोत, सोशल मीडियावरती हप्ते वितरणासंदर्भात तारीख घोषित झालेली आहे, अशा अनेक अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत, हप्ते वितरण सुरू झालेलं आहे, याच लाडक्या बहिणींना हप्ते वितरण होणार आहे, तर अशी कोणतीच घोषणा झाली नाही आहे. सगळ्यात प्रथम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत हप्ते वितरणाचा GR येईल आणि मंत्री आदित्य तटकरे, आता याच्यामध्ये हाच एक प्रश्न उरला आहे की eKYC झालेल्या लाडक्या बहिणींना लाभ मिळणार एवढं 100% आहे, परंतु टेक्निकल बाबी आहेत, eKYC होतच नसल्यामुळे सध्या तरी सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो सरसकट ज्या लाडक्या बहिणींची eKYC झालेली नाही तर अशांना देखील मिळण्याची शक्यता आहे, नाहीतर हप्ते वितरणास उशीर होऊ शकतो. तर या कारणांपैकी एक लवकरच या संदर्भात मंत्री आदित्य तटकरे या संदर्भात घोषणा करणार आहेत. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या लाडक्या बहिणींना जून, जुलै आणि ऑगस्टचा हप्ता आलेला नाही आहे, पण त्याच्यामध्ये तुम्ही पात्र असाल, तुम्हाला देखील eKYC compulsory आहे. जर तुमची eKYC अगोदरच झालेली असेल तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करते वेळी वेबसाईटवरती eKYC जेव्हा कराल तेव्हा तुमची नोंदणी अगोदरच झालेली आहे असं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे हे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचा लाभ तुम्हाला पुढील महिन्यापासून मिळणार आहे. तर अशा प्रकारे आता लवकरच प्रतीक्षा संपणार आहे, मंत्री आदित्य तटकरे या संदर्भात घोषणा करतील. घोषणा झाल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाईल. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.